आता खऱ्या अर्थाने प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे, प्रचाराला रंगत यायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जे नियोजन केलं होतं ते सगळेजण भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, RPIचे असतील, बळीराज सेनेचे असतील, घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने आणि एक मताने एकत्रितरित्या सर्वजण जोमात कामाला लागलेले आहेत आणि सर्वजण आपली पक्षाची ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आता यशस्वी होत आहेत. आमचं स्वतःचं विजन आहे, ते सुद्धा आम्ही घेऊन जातो आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने खात्री आहे की आम्हाला विजय हा मोठ्या फरकाने मताधिक्याने मिळणार आहे.
तुमच्यासमोर जे उमेदवार आहेत bhaskarjadhav हे तिसऱ्यांदा निवडणूक इथे लढवत आहेत, तर किती आव्हान आहे तुमच्यासमोर त्यांचं?
मी असा कार्यकर्ता आहे की मी स्वतःचं माझं जे विजन आहे ते लोकांसमोर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. दुसरा काय करतो, तिसरा काय करतो त्याची मला काय घेणं देणं नाही. माझं स्वतःचं विजन आहे, माझ्या पक्षाची पॉलिसी जी आहे, माझ्या पक्षाचं धोरण आहे, हे लोकांसमोर घेऊन जायचं. माझ्या कार्यकर्त्यांचे विचार आहेत ते लोकांपर्यंत घेऊन जायचं आणि ह्या सगळ्या विचारामध्ये आता परिवर्तन लोकांना हवं आहे हे निश्चित झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला निश्चितपणानं मोठ्या संख्येनं मोठ्या फरकाने मताधिक्याने विजय मिळणार आहे.
कुणबी समाज फॅक्टर हा गुहागरमध्ये आहे, त्या दृष्टीने ह्या उमेदवारांची ही मिळाली, परंतु कुणबी समाज सोडून सुद्धा आणखी काही समाज आहे, त्यांच्याशी तुमचं किती रॅपो किंवा किती संपर्क झालेला आहे?
असं आहे की बोललं तर कुणबी समाज, मी ज्या कुणबी समाजातून येतो त्या कुणबी समाजाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे ही माझी राजकीय भूमिका नेहमी कायम आहे, ती मी कधी लपवून ठेवलेली नाही. पण त्याचबरोबर तितक्याच ताकदीने सर्व जाती धर्माच्या लोकांनासुद्धा सोबत जाण्याची भूमिका माझी कायम राहिलेली आहे. किंवा सर्वांना समान न्याय आणि समान संधी या तत्वावरती मी माझ्या आयुष्याच्या 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जशा प्रकारची वाटचाल ही केलेली आहे आणि म्हणून सर्वांना सोबत घेऊन जाऊन आम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये किंवा प्रचाराच्या यंत्रणेमध्ये आम्ही उतरलेलो आहोत आणि सगळ्यांना सोबत जाऊन मोठ्या फरकाने आम्हाला विजय हा मिळणार.
शेवटचा प्रश्न, शिवसेना नेते रामदास कदम यांनी काल एक स्टेटमेंट केलं होतं एका चॅनलला मुलाखत देताना, लोकल चॅनलला, की ते नातूंवर जे स्टेटमेंट केलं होतं त्याच्यामुळे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी नाराज झालेत आणि आता मीटिंग पण चालू आहे. त्यांनी आता सध्या दोन्ही बाजूचे प्रचार थांबवले, तर या विषयावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, या संदर्भामध्ये नक्की त्यांचं काय बोलणं झालं आहे, कारण मी रात्री उशिरा घरी आलो आणि नक्की त्यांचं काय बोलले मला माहीत नाही. पण जर काय जर चुकून एखादं वक्तव्य केलं तर उमेदवार म्हणून मी त्या पक्षाच्या माझ्या अधिकृतरित्या उमेदवार म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. अशा प्रकारे एकमेकांना सोबत घेऊन जाणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. नक्की काय झालं ते मला माहिती नाही आहे, मी ते काही स्टेटमेंट बघितलेलं नाही अजून. परंतु जर कोणाचा त्यातून काय गैरसमज वगैरे झाला असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मी माझ्या वतीने उमेदवार म्हणून सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो.